Audio Jungle.
पावसाळ्याच्या तोंडावर सुगरण पक्ष्यांची घरटी बांधण्याची लगबग सुरू. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिल्लांसाठी तिने झोका झाडाले टांगला. या पंक्ती आहेत सुप्रसिद्ध कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या. सुगरण या पक्ष्याचे आकर्षक आणि सुंदर असे घरटे बघून बहिणाबाईंना या पक्ष्याच्या घरट्यावर कविता करण्याचा मोह आवरला नाही. तसे पाहता सुगरण हा पक्षी आता दुर्मिळ होत चालला आहे. परंतु ज्या ठिकाणी सुगरण या पक्ष्याचे घरटे आपल्याला नजरेस पडते, त्या ठिकाणी आपण हे सुंदर आकर्षक घरटे बघण्यासाठी आवर्जून जात असतो. पावसाळ्याची नुकतीच चाहूल लागली आहे. पावसाळ्याची चाहूल लागल्यामुळे सुगरण पक्षी हा आता आपल्या चिल्यापिल्यांसाठी सुरक्षित असे घरटे बांधण्यासाठी आसुरलेला असून पावसाळ्याच्या तोंडावर सुगरण पक्ष्यांची घरटी बांधण्याची लगबग सुरू झाली आहे. सुगरण हा पक्षी सुरक्षित अशा झाडांवर घरटी बांधण्याचे काम सुरू करतो. एकाच झाडावर साधारणतः 5 ते 7 अर्धवट प्रकारची घरटी नर सुगरण पक्षी बांधतो आणि त्यानंतर मादी सुगरणला जे घरटे आवडते ते घरटे मग नर आणि मादी सुगरण मिळून पूर्ण करतात. पुंगीच्या आकाराचे हे आकर्षक घरटे बांधताना फांद्यांभोवती गवताच्या साहाय्याने दोर विणून तयार करतात. वारा पावसापासून संरक्षण होण्याच्या दृष्टीने हे घरटे तयार करून या ठिकाणी सुगरण पुढील काही महिने आपला सहवास ठेवते. हे घरटे तयार करण्यासाठी साधारणपणे 15 ते 20 दिवसांचा कालावधी लागतो. या घरट्यात सुगरण मादी आणि नर राहतात. मादी या घरट्यात अंडी घालते. त्यातून पुढे या अंड्यांमधून लहान लहान पिल्ले जन्माला येतात. थोडक्यात काय तर या घरट्यांच्या माध्यमातून सुगरणीचा प्रजनन काळच असतो. काही दिवस मेहनतीने तयार केलेल्या या घरट्यात नर, मादी आणि पिल्ले राहतात आणि नंतर पुन्हा निघून जातात. परत ते या ठिकाणी येत नाहीत. नर सुगरण पक्षी हा पिवळ्या रंगाचा असतो. त्याचे डोळे पिवळे, पाठीवर पिवळ्या तपकिरी रेषा आणि छातीचा भाग पिवळा असतो. उर्वरित भाग हा फिकट पांढरा असतो. तर मादी सुगरण पक्षी पिंगट तपकिरी रंगाची असते.
पंख आणि शेपटी गडद तपकिरी असतात. पोटाचा भाग हा पांढरा असतो. सुगरण पक्षी हा लहान कीटक, धान्य खातो. आजच्या धकाधकीच्या जीवनात माणसालाही स्वतःचे घर बांधण्यासाठी किती प्रयत्न करावे लागतात, किती कष्ट घ्यावे लागतात हे सर्व ज्ञात आहेच. तशाच प्रकारचे कष्ट सुगरण नावाच्या या छोट्याशा चिमणीसारख्या दिसणाऱ्या पक्षालाही घर बांधताना घ्यावे लागतात. अतिशय आकर्षक असे घर तयार करून काही दिवस या घरट्यात आपला छोटासा संसार हा सुगरण पक्षी थाटत असतो. सुगरण पक्षाचे घरटे बांधण्याची.